हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
त्या प्रकरणात नेमकी काय गडबड आहे ना, काही कळतच नाहीये. सत्य समोर आलंच पाहिजे. खरं काय खोटं काय काहीच कळत नाहीये. पण हे सत्य समोर आल्याशिवाय मी तर शांत बसणार नाही आता. नाहीतर असं नको व्हायला की नुसते हवेत तीर चालतायत, हवेत बंगले तरंगतायत. असं तर काही होत नाहीये ना. पण माझ्यासमोर सत्य तरी कसं येणार? घरातल्या विश्वासाच्या माणसानेच दगा दिली. घरात हे सगळं गजोदरच पसरवतोय आणि आता त्याला पुन्हा विचारायला गेलं तर तो अशीच नाटकं करणार, खरं काय ते सांगणारच नाही. मला एक कळत नाहीये, हा गजोदर माझ्यासमोर नकार देतोय आणि हा जाऊन आई बाबांना आणि आत्तूला कसं काय सांगतो की आजीला दिवस गेलेत? त्यानेच सांगितलं असेल ना की दुसरं कोणी नाही. पण मीच त्याला ऐकलं नाही का चंपासमोर बोलताना? आणि पुन्हा अन्वी आणि ओमी सुद्धा माझ्याकडे येऊन तेच बोलले की आम्ही आई बाबांना ऐकलं म्हणून. कळत नाहीये काय, आई बाबा आणि आत्तूला कसं कळलं असेल?
मी एक काम करते, मी आत्तूलाच विचारते तिला कुठून कळालं. आत्तू, ए आत्तू,
काय ग,
बस ना.
काय झालं?
आत्तू, मी तुला एक प्रश्न विचारेन, त्याचा मला खरं खरं उत्तर देशील का ग?
नाही, आजपर्यंत मी कधी तुला खरं खरं उत्तर दिलंय का? <laughs> बोला, काय झालंय?
नाही, काही झालं नाहीये, पण जे होणार आहे ना त्याबद्दल मला प्रश्न विचारायचा आहे.
काय होणार आहे?
आत्तू, मला सांग, आजीला दिवस गेलेत हे तुला कोणी सांगितलं?
सदा आणि वहिनीने.
आई बाबांनी?
हो.
म्हणजे त्यांनी त्या गजोधरच्या फालतू बडबडीवर विश्वास ठेवला?
नाही, त्यांनी गजोधरच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. सदा आणि वहिनीला हेमाने सांगितलं.
मामाने?
हो. अगं, आम्ही पण काही लगेच हेमाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. आम्ही आधी ऑब्झर्व केलं आणि खरं तर मी आईला स्वतः बोलताना ऐकलंय, तसंच सगळं दिसलं देखील.
बरं ठीक आहे. मला सांग, मामा कुठे?
तो असेल बाहेर.
आलेच मी.
अगं पण
शीला बाळ होणार, आजीला बाळ होणार. <laughs> गोर गोर आले गुचू गुचू. मग मी त्याला आराम कसं करायचा हे शिकवणार. आराम करायचं बाळ करू देणार. आ हा हा. मग तो मला मामा बोलेल, काका काका नको, मामा मामू. <laughs>
मामा,
आ मामा बोलतो, आले ले कुचू कुच.
मामा,
आ अरे अनु ये ना, ये बस, ये ये.
मामा, मला एक गोष्ट खरं खरं सांगशील?
हा
मला सांग, आजी आई होणार आहे हे तू आईला सांगितलंस की नाही?
हा हो, मीच सांगितलं.
मग हे तुला कोणी सांगितलं?
अगं ते गजाभाऊ आहेत ना, त्यांनी मला फोन करून सांगितलं.
गजाभाऊ? तो गजोधर कधीपासून तुझ्यासाठी गजाभाऊ झाला रे?
अगं वेडी, गजोधर नाही, गजाभाऊ. अगं त्यांनीच तर फोन करून मला सांगितलं
काय सांगितलं?
हेच की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आई है, बुड्ढी प्रेग्नंट है.
काय असं म्हणाले ते?
नाही नाही, बोलले ते मराठीतच, मी आपलं तुला असंच सांगितलं.
मामा, तू काय बोलतोयस तुला कळतंय का रे?
नाही ना, मला काहीच कळत नव्हतं. मग अखेर मी गजोधरला बोलवलं, त्याच्याशी ते बोलले.
छान, म्हणजे तो गजोधर आहेस ना याच्यात?
हा,
मला सांग, कधी फोन आला होता?
काल सकाळी आला होता
किती वाजता?
10 वाजता.
फोन बघू मला तुझा.
माझा फोन कुठला, तुझ्या आजीचाच फोन आहे. ह्याच फोनवर त्यांचा फोन आला होता.
त्यांचा कुणाचा?
ते गजाभाऊ.
मामा, गजाभाऊ कोण आहेत?
अगं वेडी, आजीचे भाऊ आहेत ना.
अरे जगन्नाथ आजोबांचा फोन आला होता का?
हो,
अरे मग गजाभाऊ गजाभाऊ काय करतोयस मामा? जगाभाऊ म्हण ना.
गजाभाऊ जगाभाऊ, बरोबर बरोबर, तेच ते. सॉरी सॉरी, चुकलंच माझं.
अरे तू ओळखतोस त्यांना, असं कसं नाव चुकतोस?
सॉरी सॉरी, ते तू सतत प्रश्नावर प्रश्न विचारत होतीस ना, बावरलो ग मी.
बरं मला फोन बघू.
घे.
कळ. हे काय जगाभाऊ नाव सुद्धा सेव्ह केलंयस.
Sorry sorry sorry.
Phone लावून बघते म्हणजे कळेल काय ते.
तरी 2 पावलं जरा पुढे जा.
का
अगं आजीचा फोन आहे, रेंज नाही लागत.
इथे जाऊ?
अजून एक पाऊल फक्त. हा बस बस.
कोणाचा फोन आहे? हेमा. याला माहिती आहे आता मोबाईल खराब आहे, रेंज नाही मिळत, पुन्हा फोन करत राहतो. बघायला पाहिजे. हा बोल हेमा.
नाही, हॅलो, मी हॅलो, आवाज येतोय?
कोण, लक्ष्मी आहे? अरे लक्ष्मी, हा बोल बोल.
नाही नाही, ते रेंज.
अगं लक्ष्मी, त्या सदा आणि प्राजक्ताला सांगून टाक ना गुड्डी प्रेग्नंट आहे म्हणून.
हे बघ, मी काय म्हणतोय, त्या दोघांनाच कशाला, सगळ्यांना सांगून टाक ही आनंदाची बातमी. सरप्राईज ठेवण्याची काहीही गरज नाही आता लक्ष्मी, सगळ्यांना कळू दे ना.
<laughs> हो हो जगा आजोबा, आता सगळ्यांनाच कळणार आहे. <laughs>
आजोबा कोण बोलतोय?
मी अनन्या बोलतीये. <laughs>
<laughs> तू पण ना अनन्या, पण बरं झालं, चला तुला कळालं म्हणजे सगळ्या घरच्यांना कळालं. हे बघ, सगळ्यांना सांग हं, ही आनंदाची बातमी.
काय हो जगा आजोबा, तुम्ही आणि आजीनी प्लॅन केलात ना, एवढी मोठी गुड न्यूज आमच्यापासून लपवलीत.
अगं मी नाही ग अनन्या, ही बातमी सगळी तुझी ती वात्रट आहे ना आजी, तिने लपवून ठेवली आहे सगळ्यांपासून. ती म्हणत होती आपण सरप्राईज देऊया सगळ्यांना.
बरं बरं, काही हरकत नाही. पण हा, गुड्डी आत्तूला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा द्या, तिचं मनपूर्वक अभिनंदन.
हो हो, नक्की नक्की देणार.
<laughs> हो हो, सांगते मी. आणि हा, आम्ही सगळे भेटायला येणार आहेत बरं गुड्डी आत्तूला, काळजी घ्या तिची.
हो हो, तुम्ही काही काळजी करू नका, माझं लक्ष आहे तिच्याकडे पूर्ण.
चालेल, ठेवू मग?
हो ठेव. चला, अनन्यापर्यंत बातमी पोचली म्हणजे सगळ्यांना कळली, पण लक्ष्मीचं सरप्राईज मात्र फुटलं. <laughs>
अनन्या ही आमची अनन्या.
<laughs> अरे मामा, तू आणि गजोधरने किती मोठा घोळ घालून ठेवलात.
काय झालं?
<laughs> अरे आजी प्रेग्नेंट नाहीये, आजीची भाची प्रेग्नेंट आहे.
हा, अरे बाप रे, असा गोंधळ झाला. अगं पण ते म्हणाले की आजी
आजी नाही, ते भाची म्हणाले. ते म्हणाले गुड्डी आणि तुम्ही ऐकलत बुड्डी.
बाप रे, असा गोंधळ झाला.
धचा मा केलात आणि सगळ्या घरात गोंधळ घालून ठेवलात.
सॉरी ग, खरंच सॉरी. हे सगळं ना ह्या आजीने दिलेल्या फोनमुळे झालं.
अरे
तू आजीला सांग ना मामाला नवीन फोन घेऊन द्यायला. हा हा नाही, गुड्डी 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 बुड्डी गुड्डी गुड्डी, काय हे गुड्डी बुड्डी, सगळं या फोनमुळे झालं.
मामा, काय घोळ घालून ठेवतात एक एक. आजी, आई, आत्तू, बाबा, ओमी, अन्वी, लवकर या बाहेर सगळे. या या बाहेर या, बाहेर या.
काय ग?
आलात सगळे? मामा, मामा राहिला ना? मामा ये ये ये.
अरे ये,
याला काय झालं आता?
काय नाही, नवीन नाहीये काय. बसा बस.
काय ग अनन्या, कशासाठी बोलवलंय तू सगळ्यांना?
अगं हेच आपल्या घरात जे नाटक सुरू आहे ना त्यावर पडदा टाकायला.
काय नाटक सुरू आहे?
काय म्हणत होते बरं सगळे? कुणीतरी येणार येणार ग.
म्हणजे काय अनन्या,
<laughs> अगं आजी, तुला ठाऊक नाहीये तुझ्या माघारी तुझ्याविषयी घरात काय चर्चा सुरू होती ते.
काय चर्चा सुरू आहे?
सांगू? अगं सगळे म्हणत होते की आजी आई होणार आहे. <laughs>
अगं ए, अगं काय बोलतेस हे अनन्या, तुझ्या जीवाला काही हाड?
अगं मी नव्हते बोलत, हे सगळे बोलत होते. आणि नुसते बोलत नव्हते, आई आणि आत्तूची चर्चा सुरू झाली होती की ते एवढूशा बाळाला आपण असं गोंजारूयात. अन्वी ओमी काय म्हणत होते माहितीये? आता नवीन आत्तू येणार आहे, तिला आपण मांडीवर खेळवू. <laughs>
अरे तुम्हाला काही लाजा वाटतात की नाही? माझं वय काय, माझी जरा तरी प्रतिष्ठा राखा.
अहो पण आई, आई होण्याने प्रतिष्ठा थोडी ना कमी होत असते.
अगं म्हणून काही बोलायचं? मला एक सांग, ही चर्चा कोणी सुरू केली?
अगं आजी, एक फोन आला होता आणि तो फोन आपल्या घरातल्या ज्या दोन हुशार व्यक्तींनी उचलला ना, त्यांनी हा सगळा गोंधळ घातला.
फोन आला होता? कुणाचा आणि कोणाला आला होता?
अगं तुझ्या भावाचा फोन आला होता, जगन्नाथ आजोबांचा. तुझा जुना फोन हेमा मामाकडे आहे की नाही, त्याला फोन आला. त्याला काही नेटवर्कमुळे ऐकू येईना म्हणून त्याने तो फोन गजोदरकडे दिला आणि त्या फोनवरच्या बोलण्यावरून त्यांनी जो निष्कर्ष काढला तो भन्नाट होता.
अगं पण जगानी फोन करून ह्यांना सांगितलं? मला तर वाटलं मला फोन करायला फक्त हा निरोप दिला होता.
अगं तुझा काल सकाळी फोन लागत नव्हता म्हणून त्यांनी मामाच्या फोनवर फोन केला.
हा.
त्याला ही आनंदाची बातमी देण्याची एवढी घाई झाली होती की त्याने मामाला आणि गजोदरलाच निरोप दिला की आजीला सांग भाची प्रेग्नंट आहे.
काय?
हो. तर या लोकांनी भाची प्रेग्नंट ऐवजी आजी प्रेग्नंट आहे असा निष्कर्ष काढला.
हेम्या गधड्या.
Sorry sorry.
म्हणजे आपली गुड्डी प्रेग्नेंट आहे?
अरे हो.
आई, तुला हे माहित होतं?
हो, म्हणजे जगाचा काल सकाळी फोन आला होता आणि हे सगळं मी तुम्हाला सांगणारच होते रे, पण म्हटलं जरा सरप्राईज ठेवूया ना.
आई, आपल्या गुड्डीला इतक्या वर्षांनी दिवस गेले आहेत आणि तू हे आमच्यापासून लपवलंस, हे मला आवडलेलं नाहीये आई.
अरे सॉरी रे.
अगं सॉरी काय सॉरी, असं वागतं का कुणी?
नाहीतर काय, एवढ्यात आम्ही तिच्याशी किती वेळा बोललो असतो, कदाचित एखाद वेळा भेटूनही आलो असतो.
हो ना, इतक्या वर्षाने तिच्या घरी पाळणा हलतोय.
अरे हो बाबा, सॉरी म्हंटल ना एकदा, सारखं सारखं मला सॉरी म्हणायला लावू नका रे. आणि काय रे गधड्यांनो, तुम्हाला लाज नाही वाटत आईविषयी अशी चर्चा करता? हा, आणि तेही या वयात?
अगं आई, ते सगळं झालं हे या मूर्ख हेमामुळे. तरी मी या सगळ्यांना सांगत होतो त्या मूर्ख हेमावर विश्वास ठेवू नका म्हणून.
पण आई, तू देखील ना तसंच वागत होतीस.
मी काय वागले?
हो ना. अहो आई, तुम्ही चिंचा, बोरं, कैऱ्या हे सगळं मागत होता, म्हणून हेमा बोलतो ते आम्हाला खरं वाटलं.
हो ना, आणि ते बाळंतपणात काळजी कशी घ्यायची त्याचं पुस्तक वाचत होतीस.
अरे हे सगळं मी गुड्डीसाठी करत होते रे.
खरं तर माझी चूक नाहीये, तुमचा तो फोन आहे ना त्याला रेंजच नाहीये, त्यामुळे मला नीट ऐकूच येत नव्हतं.
इकडे ये, चांगली कानाखाली एक देते म्हणजे नीट ऐकायला येईल तुला.
नको नको.
आणि तो गजोदर कुठे ग?
जाऊ दे ग आजी, काही हरकत नाही. या दोघांची चांगली हजेरी घेऊ आपण नंतर.
मी काय म्हणते आजी, अगं झालं ते झालं ना, आपण सगळे गुड्डी आत्याला भेटायला जाऊया ना.
हो
हो, मी गाडी काढतो. ए थांब थांब थांब. आई, तुला जसं आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, तसंच आपण तिला सरप्राईज देऊयात.
हो हो.
चला मग, चांगल्या कामाला उशीर कशाला करायचा, चला जाऊया.
हो.
अनन्या ही आमची अनन्या.
काय करू माका कळतच नाही हा. माका लय टेन्शन इला हा. अनन्याक फोन लावून बघू काय? हा, ताच काहीतरी मार्ग काढा. तेकाच फोन करून बघतोय. करू काय फोन? नको, नाही करतय. अगो फोन उचल लवकर काय ता.
हॅलो.
हा हॅलो अनन्या.
हॅलो.
अनियन. हा, इंग्लिश मध्ये कांद्याक अनियन म्हणतात.
हॅलो.
हो, मग कोणाक फोन केलं?
हा.
अनियन कानी काय कांदे काय अमेरिकेसून मागवत? थंय 4 गोणी आणून ठेवलंय मी.
फोन नाही केले कोणाक, मी इंग्लिश बोलूचा शिकतोय.
इंग्लिश?
हा.
तो कर्माचा इंग्लिश. मी अजून गावठीवरच आहे आणि इंग्लिश शिकता हा कर्माचा. कामा करत नाही बसला फोन लावत कोणाक.
बाय, फोन कट केल्यानी.
हॅलो हॅलो, पुन्हा कट झाला. हॅलो.
काय ग अनन्या, फोन का कट करतेस? काय झालं?
अगं मी कुठे कट करतेय, समोरूनच कट होतोय सारखा. हॅलो. अरे
काय ग, कुणाचा फोन होता?
काहीच कळत नाही, अननोन नंबर आहे.
काय ग, कुठल्या तरी मुलाचा फोन असणार.
कुठल्या तरी मुलाचा फोन असणार.
कोण मुलगा?
मला काय माहित. हा, असेल एखादा मुलगा ज्याचं तुझ्यावर खूप प्रेम असेल, त्याने तुझा नंबर मिळवला असेल आणि त्याला तुला प्रपोज करायचा असेल. पण हिंमत होत नसेल प्रपोज करायची, म्हणून फोन कट करत असेल.
आजी, काहीही असतं तुझं.
<laughs> अगं काही नाही, हे बघ, चांगला मुलगा असेल ना काही हरकत नाही, आम्ही लग्न लावून देऊ.
तुम्हाला माझ्या लग्नाच्या विषयाशिवाय दुसरं काही सुचत नाही का ग? निमित्त बघत असता तुम्ही माझ्या लग्नाच्या विषयावर येण्याचं.
अगं फोन करून बघ ना, एखाद वेळ चांगला असेल मुलगा. फोन कर, फोन कर.
नाही, मी फोन करणारच होते, मला वाटलं कोणी अडचणीत असेल तर, पण आता तू मुलाचा विषय काढलास ना, आता नाही फोन करत मी.
ए असं नको करूस हं. हे बघ, तू काही स्वतःहून त्याला फोन केलेला नाहीयेस ना, त्याचा फोन आला होता.
त्याचा?
हा.
<laughs> त्याचा आणि तो तरुण मुलगा आहे हे तूच ठरवलंस.
<laughs> हे कर ग फोन, कर कर.
अजिबात नाही, तू उगाच दिवसभर मला चिडवत बसशील.
<laughs> नाही चिडवणार. <laughs>
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.